मुंबईच्या डोंबिवली येथे काल झालेल्या रासायनिक स्फोटात कारखान्यातील स्फोट प्रकरणी कारखाना मालक मालती प्रदीप मेहता यांना ठाणे आणि नाशिक गुन्हे शाखेनं नाशिकमधून ताब्यात घेतलंय. डोंबिवली येथे काल झालेल्या रासायनिक कारखान्याच्या स्फोटात अकरा जणांचा मृत्यू तर साठ जण जखमी झाले होते. या घटनेनंतर कारखाना संचालक मालती प्रदीप मेहता यांच्याविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर मेहता यांनी पोलिसांना गुंगारा देत त्या फरार झाल्या होत्या. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण विभागाची मदत घेऊन त्यांचा शोध घेतला असता त्या नाशिकमधील त्यांच्या एका नातेवाईकाकडे असल्याचं समजताच नाशिक आणि ठाणे गुन्हे शोध पथकानं त्यांना तेथून ताब्यात घेतलंय. नाशिक युनिट एक आणि ठाणे पोलिसांनी संयुक्त तपास करून नातेवाईकांकडे आश्रयास लपून बसलेल्या मालती मेहता यांना ताब्यात घेऊन ठाणे पोलीस त्यांना घेऊन रवाना झालेत. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवली असल्याचं मधुकर कड यांनी सांगितलंय.
नाही, मानपाडा डोंबिवली येथे जो ब्लास्ट झालेला आहे त्याच्यातील काही आरोपी नाशिकमध्ये आल्याची माहिती अ, ठाणे क्राईम ब्रँचचे पोलीस उपायुक्त श्री पाटील साहेब यांनी नाशिक पोलीस उपायुक्त क- अ, श्री बच्चाव साहेब यांना कॉन्टॅक्ट केला होता. त्यांनी सी पी साहेबांचे आदेश घेतले होते. त्याप्रमाणे आमची टीम काल रात्रीपासून वर्कआउट करत होती. युनिट एकची सर्व टीम त्यासाठी लावली होती. ब्रँचचे युनिट आज आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांचा शोध घेतला असता या गुन्ह्यातील प्रमुख जे आहेत मालती प्रदीप मेहता या मिळून आलेले आहेत. ते युनिट चारचे जे कोळी साहेब आहेत त्यांनी त्यांच्यासह आम्ही इथं पोलीस स्टेशनला आणलेले आहेत. त्यांच्या ताब्यात घेऊन ते आज घेऊन जाणार आहेत. सदोष मनुष्यवध आणि इतर कलमान्वये तिथं गुन्हा दाखल आहे. नाही, आप- आपल्याकडे जी माहिती मिळाली होती त्या आधारे आपल्याकडे एकच आरोपी मिळा- इथं मिळालेले आहेत. नाही, नाही, नातेवाईकाकडे आले होते त्या. नाही, काल रा काल रात्री संध्याकाळी इथं पोहोचलेले आहेत त्या.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.